वेगळे असतात, क्राऊडेड लाईव्ह असतात. आणि उद्या घटस्थापना आहे आणि उद्या आपण 9 दिवस देवीचे दर्शन दाखवणार आहोत. आणि नक्की लाईव्हला या. आमचे काही पण प्रताप दादांचं पण चॅनल आहेत, त्यांना पण सपोर्ट करा. आमचे आम्ही पुणेकर दादा, त्यांचा अजय सोमवंशी परी आर्या व्लॉग्स चॅनल आहे, त्यांना पण हे करा. आमच्या मराठी संस्कृत आहेत, त्यांनी लाईक डन केले 5 नंबर. खूप खूप धन्यवाद ताई. आम्ही पुणेकर दादा, प्रताप दादा नमस्कार. प्रताप दादा नमस्कार म्हणतात आमचे आम्ही पुणेकर दादा. काही पण दादा, दाजी चहा झाला का? हो, दाजींचा चहा झाला मगाशी. दाजींचे व्हिडिओ पाहिले मी. <laughs> आम्ही एकमेकांचे व्हिडिओ पाहत असतो. आणि मित्र, माझं एक सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, एकमेकांचे व्हिडिओज पहा. एकमेकांच्या लाईव्हवर गेल्यानंतर लाईक नाही केले तर चालेल, पण व्हिडिओज पहा, व्हिडिओला कमेंट करा, तुमच्या व्हिडिओला लाईक करा. ज्याच्यामुळं काय होतं माहिती का, एक आपलीच माणसं आपले पाय खेचत असतात मित्र. व्हिडिओ बघतात पण कमेंट करत नाहीत. सिलेक्टेड लोक कमेंट करतात आणि सिलेक्टेड लाईव्हला कमेंट करतात, सिलेक्टेड व्हिडिओजला आणि सिलेक्टेड चॅनलला कमेंट करतात. असं करू नका मित्र, आपण सगळे एकसारखे आहेत. आणि मी असा भेदभाव कधी केलेला नाही आहे. मी जेवढ्यांच्या लाईव्हवर जातो, जेवढ्यांचे व्हिडिओज पाहतो की लगेच त्याला कमेंट करतो. आणि कमेंट केल्याने काय पैसे लागत नाही मित्र, त्या माणसाला एक प्रोत्साहन मिळते. आणि मला पण जेवढे लोक कमेंट करतात, आमचे काही पण प्रताप दादा कमेंट करतात, आमचे पुणेकर दादा आहेत, आमच्या संस्कृतीत आहेत आणि आम्ही एकामेकांच्या चॅनलला कमेंट करत असतो. अजय शिल्पा जोडी आहे आणि एकामेकांच्या व्हिडिओला कमेंट केल्याने काय होतं, आपल्याला आपलं मनोबल वाढतं, आपलं प्रोत्साहन वाढतो. आणि असं एकमेकांच्या चॅनलला नुसतं चॅनल बघायचं आणि पुढं ढकलायचं असं करू नका. लाईक केल्याने कळत नाही, पण कमेंट केल्याने कळते की बाबा ताईनी किंवा दादांनी आमचा व्हिडिओ बघितला. हो मित्र, विजा चमकत आहेत. धन्यवाद दादा म्हणतात. ओके ओके. प्रताप दादा नमस्कार म्हणतात. संस्कृताई चहा झाला का? हो, संस्कृताईंचा चहा झाला असेल. आम्ही पुणेकर दादा नमस्कार. हो हो मित्र, किडे आलेले आहेत, किडे. <laughs> किडे येतात इकडे, लाईट आहे ना, ते किडे येतात. आता पाऊस पडत आहे. आपली मराठी, आम्ही पुणेकर दादा नमस्कार. आमच्या अंजली कदम ताई आलत्या, ते म्हणाले काका तुम्ही दोन्हीकडची मजा घेता, गावाकडचं पण जीवन जगतात, शहरातलं पण जीवन जगतात. 15 दिवस गावाकडे, 15 दिवस शहरामध्ये. बैलपोळाचे हार्दिक शुभेच्छा. हो, आज बैलपोळा आहे, आम्ही व्हिडिओज काढलेले आहेत अजय डॉट शिल्पावर, ते उद्या अपलोड करणार आहेत. मी पण आत्ता संध्याकाळी अपलोड करणार आहे. बैलपोळ्याची तयारी म्हणून व्हिडिओज काढलेले आहेत, short video, mini video, mini vlogs, mini vlog काढलेला आहे. हो प्रताप दादा झाले. प्रताप दादा म्हणतात तुम्ही पण दाजी. हो हो. आपली म्हणजे अजय दादा शिल्पाताई कुठे आहेत? नमस्कार. आहेत ते, आहेत आहेत. आपली मराठी संस्कृताई म्हणतात अजय दादा शिल्पाताई आहेत. त्यांचा स्वयंपाक चालू आहेत आणि बैलपोळा आहे आज, त्यामुळं ते आज भरपूर काम केलं त्यांनी, भरपूर त्यांनी व्हिडिओज काढलेले आहेत. त्यामुळे मी आत्ता म्हटलं चला आज शेवटचा लाईव्ह असणार आपला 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 लाईव्ह उद्यापासून पुण्यामध्ये असणार. अजय दादा शिल्पाताई आहेत, घरामध्ये आहेत. हो.
हो मित्र, आम्ही आत्ता जस्ट 5:30 वाजता व्हिडिओ काढले आणि एवढा जोरात पाऊस आला. आमच्या 4 व्हिडिओ काढायचं टार्गेट असतं, 4 आणि 2 6 व्हिडिओ आम्ही टोटल काढत असतो. 2 मराठी वन मॅन शोवर आणि 4 अजय शिल्पावर. पण आज आमचे 3च व्हिडिओ झाले, 2 अजय डॉट शिल्पावर आणि एक वन मॅन शो चॅनलवर, कारण पाऊस आला त्यामुळे सकाळी आम्ही व्हिडिओ काढले नाहीत, कारण की आम्ही सकाळी भरपूर इकडे काम होते. इकडे उद्या घटस्थापना आहे, त्यामुळं सगळं घरची स्वच्छता होती. तो व्हिडिओ आम्ही अजय डॉटने काढलेला आहे. चला मित्र, आपला 30 मिनटं लाईव्ह झालेला आहे. आपलं टार्गेट 30 मिनटाचंच आहे आणि आपण पुढील 9 दिवस आपण भरपूर लाईव्ह घेणार आहोत. दिवसभर लाईव्ह असणार आहेत, आपले व्हिडिओज पण असणार आहेत आणि आपण परत नवीन जोशनी, नवीन जोमाने परत आपण आपलं चॅनलवर काम करायला सुरुवात केलेली आहे. आपण करत होतो, आत्ता पण करत आहेत. अजून जोश आलेला आहे आपल्याला आणि अजून ह्या जोशमध्ये आपण होश घालवायचा नसतो आणि कुणी काय डायव्हर्ट केलं तर आपलं मन डायव्हर्ट होऊन द्यायचं नसतं मित्र. Keep faith in yourself. हो मित्र, एक वाक्य आहे इंग्लिशमध्ये, keep faith in yourself. स्वतःमध्ये विश्वास ठेवा, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स ठेवा. हो मित्र, ऐकावे जनाचे आणि करावं मनाचे म्हणतात ना, तर कुणी काही बोल. विजा चमकतात मित्र, बघा तुम्हाला विजा दाखवतो कशा चमकतायत. मेसेज वाचतो मित्र. अजय दादा, शिल्पाताई कुठे आहेत? नमस्कार. आहेत ते. आमच्या शिल्पाताईंचा लाईव्ह असतो सकाळचा. ते जास्त व्हिडिओवर कॉन्सन्ट्रेट आहे त्यांचं. आमचं सगळ्यांचं ध्येय व्हिडिओज काढत असतो आपण आणि व्हिडिओ काढायला लागतात. बघा व्हिडिओ, पावसाचा आवाज येत आहे, त्यामुळं आता ह्या वातावरणात लाईव्ह घेणे म्हणजे थोडं रिस्की आहे. आपण लाईव्ह बंद करत आहोत. परत भेटूया उद्या सकाळी आणि उद्या रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी आपला लाईव्ह असेल. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री, शुभरात्री, धन्यवाद. परत मी सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांचे धन्यवाद.